गौरव पवारचा वाशिममधला स्वतःचं शेंगदाण्याचं पीक वाहत असलेलाचा व्हिडिओ बघितला आणि मनाला प्रचंड यातना झाल्या. त्याचा संबंध मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील शेतकऱ्यांशी जोडला, युवकांशी जोडला, तर मला असं जाणवून आलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील युवक हा पावसाळ्यामध्ये खरीपामध्ये शेती करत होता आणि राहिलेल्या वेळेत आपला वेळ स्वराज्य निर्मितीसाठी देत होता. त्यामुळे नमस्कार, मी साहिल रविकिरण माने विचारपीठासमोर विचार मांडत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि आजचा युवक. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी तोरणासारखा अभेद किल्ला जिंकून तोरणाला तोरण बांधलं आणि आदिलशाहीकडून तोरणा घेऊन आम्हाला सोळा वर्षी स्वतःच्या स्वप्न निर्मितीसाठी पहिलं पाऊल टाकण्याचा विश्वास निर्माण करून दिला. पण आत्ताच्या काळातला सोळा वर्षाचा युवा हा दहावीच्या परीक्षेत व्यग्र आहे आणि तो व्यस्त असतानाच इथल्या व्यवस्थेने त्यावर गाणं देखील तयार केलेलं आहे की सोळा वरीचं धोक्याचं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बघितल्यावर आजच्या युवाला आमच्यासारख्यांना असं वाटतं की सोळा वरीचं मोक्याचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युवक अवस्थेत पुण्यामध्ये दुष्काळी भागामध्ये जिजाऊंनी शिवांच्याकडून सोन्याचा नांगर फिरवून घेतला आणि इथल्या भूमिपुत्रांना हे सिद्ध करून दाखवलं की ही भूमी तुमची आहे, इथलेच तुम्ही खरे बहुजन आहात, इथली तुम्हीच खरी तुमचे भूमिपुत्र आहात. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार त्यांनी पुढे असा आपल्या युवक अवस्थेत निर्माण केला की आपण आपल्या भूमीसाठी, आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे आणि जे मागून मिळत नसेल ते आपण हिसकावून घेण्याची देखील आपल्याला पात्रता असली पाहिजे. त्यामुळेच त्यांनी इथल्या भूमिपुत्रांच्या मध्ये स्वाभिमान निर्माण केला आणि स्वराज्यासाठी एक संघटन निर्माण केलं. त्याचीच प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळाचा सत्याग्रह केला, वेगवेगळे आंदोलन केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक उद्यमशील, एक शाश्वत आणि एक पुरोगामी शासनकर्ता कसा असावा याचं उदाहरण त्यांनी युवकांच्या समोर घालून दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण स्वराज्याचा विचार करतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विचार होता तो म्हणजे शेतीचा आणि महिलांचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी असं सांगितलं की माझ्या स्वराज्यातील शेतीच्या एका देठाला देखील हात लागता कामा नये आणि माझ्या स्वराज्यातील प्रत्येक आई बहिणीचा सन्मान झाला पाहिजे, तिचा आदर झाला पाहिजे, त्यांच्या पूर्ण स्वराज्यातील वागणुकीवरून ते कळतं देखील. पण आजचा युवक हा खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील युवक आहे का? तर आपल्याला असं जाणवतं की कोल्हापूरसारख्या पुरोगामी, ज्याला छत्रपती शाहू महाराजांचा एक विचारांचा वसा वारसा लाभलेला आहे, त्या कोल्हापूरमध्ये टेटसवरून मोठमोठ्या दंगली होतात. पण आपण हे देखील विसरतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात पहिलं चित्र हे मीर मोहम्मदाने रेखाटलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच धार्मिक स्वातंत्र्याचा, त्याचबरोबर सर्व धर्म समानतेचा जो विचार आहे, त्यामुळे स्वराज्य वाढलं ना. आणि हाच विचार आजच्या युवकांनी घेतला पाहिजे. पण आजचा बहुतांशी पण काही युवक असा आहे की जो छत्रपती शिवाजी महाराजांसारखी वेशभूषा, केशभूषा करतो आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. पण मला छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासारख्या असंख्य युवकात दिसतात, जे युवक सुंदर पिचाईसारखे अमेरिकेमध्ये जाऊन गुगलसारखी कंपनी निर्माण करतात, जे युवक ऑलिम्पिकमध्ये जाऊन नीरज चोप्राच्या रूपाने ऑलिम्पिक मेडल जिंकतात. कोल्हापूरचा स्वप्नील कुसाळेनं ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राची, महाराष्ट्र धर्माची पुन्हा एकदा लाज राखली. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील त्यांनी युवकांसाठी सगळ्यात दिलेला मोठा विचार म्हणजे आर्थिक स्वातंत्र्याचा विचार. त्यांनी तत्कालीन युवकांना सैन्यात भरती करून घेतलं, शेती करण्यास लावली, समुद्रबंदी उठवली, ज्ञानबंदी उठवली आणि तत्कालीन युवकांना उद्यमशील बनवलं, चरित्र संपन्न बनवलं, समानतेचं पाईक बनवलं. त्यामुळे संत तुकोबाराय म्हणतात की सत्य असत्यासी मन केले ठाई, मानिले नाही बहुमता. छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्कालीन धर्मव्यवस्थेला जुगारून इथल्या युवकांना आधुनिक बनवलं आणि युवकांना इथल्या शेतीबरोबर सैन्यात देखील स्थान दिलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या युवकांच्या मध्ये आर्थिक स्वातंत्र्य देखील निर्माण केलं आणि तत्कालीन वेगवेगळ्या भाऊबंदकीत महाराष्ट्रातील जो वर्ग राहत होता, भाऊबंदकीच्या भांडणात राहत होता, त्यामुळे वेगवेगळ्या शाह्यांना जो आपला फायदा होत होता तो छत्रपती शिवाजी महाराजांनी जुगारून इथल्या युवकांच्या मध्ये स्वभूमी संरक्षणाची आदिम प्रेरणा निर्माण करून स्वराज्य निर्माण केलं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी युवकांचा वापर स्वराज्य निर्मितीसाठी तर केलाच, परंतु त्यांनी युवकांचा वापर इथल्या राष्ट्रनिर्मितीसाठी केला, राष्ट्र उभारणीसाठी देखील केला. तो कसा? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात महत्त्वाचं देखील कोणतं कार्य केलं असेल तर ते म्हणजे आपलं कार्य येणाऱ्या पुढच्या आधुनिक काळासाठी देखील उपयोगाचं येईल. त्यामध्ये त्यांचं सगळ्यात मोठा जर युवकांचा जर कोणता आदर्श असेल तर तो छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. त्यांच्या रूपाने त्यांनी सिद्ध करून दाखवलं की युवक कसा असला पाहिजे, जो वयाच्या बत्तीसाव्या वर्षी महाराष्ट्र धर्मासाठी बलिदान देखील द्यायला तयार आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व विचारांच्या बरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील म्हणतात की तुमच्या समोर घटना निर्मिती करताना कोणाचा स्व ध्येय समोर होतो, कोणाचा चेहरा समोर होता, तर त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं की मला माझे घटना निर्मिती करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण होतं. त्यामुळं जर भारताची